हा आज कामाला बाई आहे ना काहीच अं, काय झालं असेल? मला आहे ना त्या शिरपतरावला फोन करून बोलून घेतलं होतं मी. त्याला म्हणलं बाबा कामाला ये, तर तो म्हणे कामाला नाही म्हणे, माझं जमणार नाही. हा आणि मला तुमच्याकडे एक काम आहे आणि करून द्या त्या का. आता काय काम आहे बाई? म्हणे तुम्हीच पुरं करू शकता आणि कोण नाही करणार ते. आले का?
आलो बा आयचं वैताग नाही होत.
काय झालं, लईच ल- लवकर आले तुम्ही आज.
हं?
हा अहो मी ना तुम्हाला याच्यासाठी बोलावलं होतं आधी. मी म्हणलं बाय ना क- टमाटे बांधणार ही जी टोळी होती ना त्याला जास्त पैसे नाही, दुसरीकडे काम भेटलं.
हं. असं.
हा मग ते गेले तिकडं कामाला, मग आता इकडं माझं अडून राहिलं ना.
ते पर लईच लहान लहान बोरी.
आता मग बारीकच आहे, पण मग आता जसे जसे मोठे होईल त्याचं वजन तोलवेल का?
ते ना तो घातलं नाही घातलं नाही.
काय काय घातलं नाही?
तो जर घातलं ना गपागप हे असं झालं असं.
काय
खत ग.
खत खत घालायचं होतं का?
<laughs>
असं म्हणा ना मग. हं. मी काय म्हणते, तुम्हाला काय लागत होतं माझ्याकडे? काय मागत होते तुम्ही?
तांबट.
टमाटे?
दोन तांबटला तस.
अ, माय बारीक आहे व, कच्चे आहे ना अजून.
नाही नाही, त्याला करी मी नरम.
कस काय
नरम येते का
नरम येते करता?
हा.
म्हणजे
नाही नाही, त्याला काय नाही, खालून घातलं ना तर वर आपण मोठं होत राहतं.
खालून घातले का वर आपोआप मोठे होते?
हम्म.
म्हणजे काय आता हे कोणतं वागणं आणि कोणतं बोलणं चाललं बाई तुमचं?
नाही नाही, नळीनं जर सोडलं ना मधी डायरेक्ट मधी तिच्यावर जर सोडलं ना
हम्म. म्हणजे
नेमकं त्याच्यावर टेकलं पाहिजे
काय
औषध.
औषध असं म्हणा ना.
<laughs> हा.
ऐका ना शिरपतराव, मी काय म्हणते, तुम्ही मला फक्त आयडिया द्या करायची, बाकी मी सगळं करून घेईन.
काय? आ- मी या लई जणांनी शिकवलं, लई जणांनी शिकवलं, खूप जणांनी शिकवलं.
तर ठेकीच तुम्हीच करीत होते ना?
ठेकीची किती बारीक बारीक होती.
पण बारीक बारीक होते बाई.
हातात येत नव्हती हातात.
हा
जेव्हा तिने आपलं मार्गदर्शन घेतलं हे एवढे तांबाटे.
हा काय या वाटले टमाटे तुमच्या बापाने तरी पाहिले का?
एवढं एवढं तांबूट, अर्धा किलो एक एक तांबूट.
या वाटले टमाटे अजून मी स्वप्नातही नाही पाहिले शिरपतराव.
जेव्हा मार्केटला नेलं व्यापारी तांबाट्या का पाहिना ठकीकच पाहिजे तांबाटे गट्टा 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 गट्टा.
हा मग का बरं? हा
हा लय अवघड काम.
मग
मग ते ते म्हण शिरपतरावजी पुण्य म्हणे, त्यांना मार्गदर्शन दिलं.
हा हा
मग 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 ते ते बारी मग तुम्हाला शिरपतराव काय करा पाहिजे काय करा पाहिजे म्हणलो त्यांना खाली खापा खापा घाल, ते गप्पा गप्पा मोठे होत.
हम्म. म्हणजे कायच्या कायच्या शिरपतराव जाऊ दे बाई, तुम्ही लय चावटावानी बोलत आहे बाई.
खाली
माझ्याजवळ आले का असं चावटा सारखे बोला त्या, खाली गप्पा गप्पांवर खप्पा गप्पा, हे कोणचं बोलणं झालं तुमचं?
ते काय चावट. अरे खत घालायचं त्याला.
खत वय खत मग असं मोकळं बोला ना तुम्ही खताचं म्हणून.
खत. आणि तू आहे ना, तू आहे ना वहिनी बघा, ये ना हे नळी लय बारीक आहे, त्याच्यामुळे पाणी पास होत नाही.
हा हा
त्याला डायरेक्ट मोटरचा पाईप जर सोडा ना, गप्पा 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 पाणी ते फळ मोटर असं खप्पा खप्पा.
हा या म्हटलं मापातच फळ पाहिजे अहो. जास्त म- मोठं म्हणलं तर ते लयच कस तरी आबडधोबड दिसत, लोक घेती नाही माहितीये का? मार्केटला भाव येत नाही. मग कसं कलर बाज पाहिजे आणि चांगलं पाहिजे.
अरे किती खाटलं घर असू ते दोन्हीच्यात काम झालं पाहिजे.
म्हणजे
दोन तामटात.
हा दोन टमाट्यात.
हा कचा खाना असला ना त्याला एक खपलंच नाही पाहिजे.
आणि तुम्ही खुशाल मागे टमाटे मागायला आले, अजून कच्चेच आहे टमाटे, तुम्हाला माहिती आहे ना चांगलं.
लय बारीक बारीक बोली.
मग किती बारीक बारीक आहेत अजून, आणि तुम्ही माझ्या मला तो टमाटेच पाहिजे.
नाही नाही आले मापात आले म्हणा. हातात येतो, हातात येतो,
नेमकं तुम्हाला खायला लागत आहे का हातात धरायला लागत आहेत टमाटे?
हातात धरायला खायला मला दोन्ही शोक आहे.
कायच आहे?
हातात धरायचं म्हणजे एवढं दिसत तुला सांगतो, जाऊ मार्गदर्शन केलं.
हा दादा एका जागी नको घेऊन क्लोजअप वगैरे असं फिर ना थोडासा.
हा बघा, हा बघा, मागून तोंडात बसा ना, तोंडात तांबट
हा हा काय? हा
जेव्हा पिकायला लागले तुला सांगतो, जेव्हा रंग पडताय लागला,
म्हणजे
काय झालं त्याचे तोंड काळे पडले, म्हणून काळे तोंड
हा
तांबट्याचे तोंड आहे ना पुन्हा काळे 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 पडले.
हम्म
ती म्हणे हे काय झाले, म्हणलं ते तांबटे वयस्कर झाले का ते काळे तोंड होत ते
टमाट्याचे तोंड काळे पडले. अहो सडले असतील मग ते.
नाही सडेल नाही ना.
मग
अरे ते काळे तोंड तरी लोक लय आवडीने खायचे, ती लय गोडी ठकीच्या तांबट्याला लय गोडी.
हा का? बाया मा साडीत किडा घुसला व, किडा किडा.
हम्म पाय बनायचे लपन कुठं तरी
अहो ते आळा नाही राहते का, काय म्हणते याला?
वाणी बा ते काय काय वाणी बा त्यांना ते बाया बाया घुसत, माणसं नाही घुसत,
हा ते साडीत घुसू राहिले पार. काय
ते लपन राहत.
आता बाई मी खरं खरं खुरं बोलले अहो तुम्हाला, तुम्हाला काही वाटत. या बा किडा घुसला होता का नाही? या बा हा
हा आहे ना, आहे काय ऐकत ऐकत घुसत पाहिजे
तो बी माग बाई माझ साडीत काहून घुसत असते बाई किडे हे?
ते ती साडी तशी ना लपन लपन नाही त्याच्यात.
कशी? हा का?
जिकडे लपन आहे तिथे घुसत, जिकडे लपन नाही तिथे काला कोण घुसत.
म्हणजे जिड असं दाट जागा असते का तिथं?
हम्म परत मी काय म्हणतो, काजल वहिनी खाली मोकर तर गाणं होऊन दिली, खाली मोकर गाणं होऊन दिली,
काय? हा हा खाली मोकर काढून दिली कुठं?
तू उपटीत नाही का?
उपटीत नाही का? ए भाऊजी काय बोलत आहे तुम्ही?
अरे मी काय म्हणतो, दोन चार दिवस झाले, आठ पाच दिवस झाले का खुरपीत राहते ती, पाय ना गाण केवढली खाली हे गावात.
काय खुरपायचं? गवत वय.
<laughs>
हा
बरं एवढी
शिरपतराव तुम्ही अशा अर्धे काहून बोलत आहे बरं?
बरं एवढी घाण आहे तोंडावर गागत आहे तिच्याबद्दल काय त्यांना ना पाणी ते ना पाणी व्यवस्थित जात नाही त्यांना.
काय तो कधी येतच नाही ना वावरात, शिरतच नाही ना. त्याला काय माहितीये का, ते पावड्याचा दांडा मोडेले, त्याला म्हणलं का पाणी भरायला याला जाय त्याला जाय, तू जात नाही कुठं.
हम्म अगं, नाही
तुम्ही असाल का शिरपतराव पाणी भरायला?
पण एवढ्या गाडीत नाही मी काम करणार.
मग
स्वच्छ पाहिजे मला.
स्वच्छ पाहिजे.
हा
आता तुमच्यासाठी काय मी तेवढा वेळ उकडीत बसू काय?
हं?
हा इकडून घे ना दादा, इकडून घे ना, जवळून घे, क्लोजअप मार.
हं.
तुम्ही इकडे सारखं थोडस.
मी काय म्हणतो, स्वच्छता ठेवायची रे तर ते लोक माणसं मग लटकत त्याच्यामध्ये एवढी गाणं.
हा स्वच्छता. मग आता तुमच्यासाठी काय उकडीत बसू मी?
अरे नाही नाही ठेवायचीच नाही, घाणं ठेवायची नाही.
म्हणजे मी तुम्हाला इकडे कामाला बोल राहिले का तुम्ही मला कामाला लावून राहिले?
डायरेक्ट आहे ना कांदा सुकट उपटून घ्यायचं.
हा तुम्ही एवढे ज्ञान देऊ राहिले, एवढं ज्ञान ज्ञान देऊ सर, तुम्ही स्वतः करावा ना, उपटावा ना मग.
कांदा सुकट उपटले ना
बसा बस बसा बस बा उपटायला उपटले तरी जात का ते लवकर?
हे होय. या बाय पर मुळा बुडाशी काढून घेतलं ना तर जागा निर्मळच.
आपण ते उपटले जात नाही ना बाई लवकर. हा तकलीफ होती मारण्याची उपटायला.
त्या म्हणे ना खाली जागा तुमची काळी आहे
काळी
माती
माती, हा काळपोटी राहणे ना आमचं.
मस्त.
मग
त्याच्यामध्ये कसं ओलं झालं का ते लोक वाळत नाही. शहरवट कसं जवळ वावर आहे ना, सुकत येत आवडतो ते करा त्याला काय अडचण
हा का? मग काळा चांगलं राहत का ढवळं चांगलं राहत?
जवळ
पण काळपोटी जमिनीला भाव जास्त आहे अहो.
बावाला काय करते ते म्हणण्यापेक्षा ते ओल सुटीत नाही कवर आहे. त्याला तीन ते बारा पाणी भरायला लागत नाही. काळ्या जमिनीला तीन ते बारा पाणी भरायला लागत नाही. डवळ्या जमिनीला रोजचं पाणी भर, सारखं पाणी भरतो ते काय
अहो मग चांगलं आहे ना, मोटरीचं पाणी वाचत, आपल्या विहिरीतलं पाणी हे होत नाही.
चिकदाळ होते चिकदाळ.
आता एकदा जर पाणी भरलं, आता हे टमाट्याला जर एकदा पाणी भरलं तर आठ दिवसाच्या इकडे पाहायचं काम नाही ना हो.
आणि त्याच्यामुळे तर फळ बारीक होत चाललंय.
फळ बारीक होत चाललं.
हा
मग आता काय करू मी याला?
त्याला आहे ना खत टाक.
बरं मी म्हणते काय, तुम्हाला इकडं बसले बसले ज्ञान द्यायचंय का तुम्ही मला काम करू लागणार आहे? तुम्हाला जायच्या वेळेस मी दोन टमाटे देईन.
बरं मी काय होतो काय रोज दिसू मला बोल.
मी तुम्हाला का पाचशे देईन बाई, जास्त ऐकत नाही आपली.
पैशात नाही परवडत आता.
मग
बरं चल बरं आपण घर का दोन पाहू तिथं.
घर कधी दाखवू का? हा हो मला मोठं आहे, गण मोठं आहे, इथून तिथून माच आहे ते सगळं.
हा तर मला हा तर ते केवढं मोठ
हा बा इकडे वाटाणे लावले आणि इकडे टमाटे लावले.
मोठ मोठं पण लय बारीक नाही पडली.
तुम्हाला फळाजवळ काय करायचं? तुम्हाला पाणी भरायला बोलवेल शिरपतराव मी.
अरे बारीक तांबटीची जाळी मध्ये जास्ती बसत्या, मोठे तांबटे कमी बसत्या.
हा ते किती काय बारीक राहू द्या, किती काय काही राहू द्या, पण मी काय म्हणते तुम्हाला जे काम करायचं ते तुम्ही कामाशी काम करा ना. हा
बरं पाहतो माहिती टुळीचे टुळीच घेऊन येतो अख्खी.
या शंका घेऊन
पंधरा माणसं ती नाही माझी.
का मग तुम्ही एवढ्या वावराईने जाते आणि तुम्हाला काय माहित टमाटे मागितले तुम्ही?
नाही नाही तांबटे मोठे लागत आहे, गेलोच बारीक आहे.
नाही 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 तसं नाही हो, तुम्ही आता दोन टमाटे मागत होते ना.
हा नाही दोन तांबटे फक्त घरी लागत आहे खायला.
तेव्हा ते पिकेले पा, मग त्याच्यामध्ये लाल एक खाली वाकून पा.
त्यांचं ये.
हा.
हा, हे काय झालं?
या काय पिकिलं.
अरे अरे अरे,
अरे देवा, त्याला कीड लागली वाटत.
त्याला मोठं बघतो बाटले कोणतरी.
आळाईने पाडलं आणि कोणी पाडलं?
नाही का याला फवारी जाय, हे खराब होत चाललंय फळ त्यावाला.
हा. हा ना.
हम्म.
आता ना बाई, आता ते ना ते तुमच्याच हातात देते मी, तेवढं तुम्हीच करा. काय लागलं ना तुम्हाला आता मायकून घ्या, घेऊन जा.
तू ना घरी चल, माझ्याकडे लय भारी औषध आहे.
म्हणजे?
याला फळे पोसन आणि सगळं चांगलं होईल.
हा. हा का?
चमक येईन, चमक त्याला.
नक्की ना?
हा, एवढी बाटली, एवढी अशी एवढी बाटली ती जर लावली ना तुला सांगतो हे असं फळ.
पण मग हा. बापरे. एका एका झाडाला कवर लावीत बसायचं?
नाही नाही, डायरेक्ट नळला सोडायचं नाही, नळीना पाणी सोड.
हा का? बर बर चालेल मग. चला मग.
देतो घरी, चल बरं बाटली.
हा पण बा पाचशे रुपये रोजानेच आणा बरं का.
हा, पाचशे नाही, साडेचारशे दे त्यांना.
हा तुम्हाला काय लागलं ना घेऊन जा जा माझं.
हा चालेल, नाही उभं राहून काम करू दे त्यांना. बरं बाई, मग मी काय म्हणतो
हो. काय?
पाहिलं ना बाटली कशी आहे?
बाटली बाटली लय मस्त आहे शिरपतराव.
हं,
बरं मी काय म्हणते, मला एक सोडून दोन बाटल्या आणून द्या.
हं. मी काय म्हणतो, फक्त मला दोन तांबाटे दे.
टमाटे या ना बसून बोलू ना.
हं, हं?
हा
फक्त दोन तांबाटे दे. मा- मला जे पटतील ना माझ्या हातात बस पाहिजे.
आता शिरपतराव ही काय बोलायची गोष्ट झाली का बरं टमाट्याची? लागन तेवढे टमाटे घेऊन जा.
कंची
तुम्ही मला तुमची बाटली पाहिली बाई, मी खुशच झाले.
कंची हे तांबाटे ते नाही मागत ना.
मग मग
अगं ती हे तांबाटे तेव्हा
म्हणजे कायचे?
तुझं तांबाटे
मग कुठे टमाटे? अहो मग माझं आवरत नाही की घेऊन जाणार.
नाही ग, ते तू ते दे ना तांबाटे, मला तिला आवडत नाही.
कोणते?
तिला मजबूत मजबूत तांबाटे.
म्हणजे काय बोल राहिले शिरपतराव तुम्ही?
हं? मला पैसे नको देऊ, फक्त तांबाटे दे.
एक मिनिट.
बरं, तुझे तांबाटे दे ना.
जा ना तुम्ही वावरात, घ्या ना तुमच्या हाताने, तुम्हाला जेवढे लागेल तेवढे घ्या.
अगं अगं वावरातले नाही का तुझ्या पसले
मग मापच नाही म्हणजे?
दोन तांबट नाही का ते?
आता का बाई काय म्हणते शिरपतराव तुम्ही?
हं? आता ते पाहिले म्हणून मला लय भारी दिसले कशी मस्त आहे.
हा काय बोला त्या?
हा बाई, तो जर नाही तांबटे दिले तर मी तुला बाटली देणार नाही.
बाटली देणार नाही?
हा, ती बाटली.
कायची? ते औषधाचे म्हणजे शिरपतराव मी तुम्हाला चांगलं म्हणजे वावरासाठी तुम्हाला औषधाची बाटली मागू राहिले मी, आणि तुमची नजर कुठे गेली? तुमच्यासारखा एवढा पापी माणूस पाहिला नाही मी कुठं.
हे काय काय पाप आहे आहे म्हणून तो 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 कुठं बरं ते मी कुठं तोडून येणार आहे?
हा तोडून नाही नेणार पण बाई एक तर मला नवरा नाही काय नाही, लोक काय म्हणतील?
आहे काय मी सगळं करून घेणार आता.
हा मा नवरा जाईल तिकडं आणि तुम्हाला माहित टमाटे द्यायचे, आणि नवरा जर माझा तिकडून जर आलाच मुंबईवरून आलाच आणि तो जर मला तो एवढे लाल लाल टमाटे कसे काय झाले मग काय सांगू मी?
हम्म, हम्म. आहे मला ती आता मोठली होत चालली, वयस्कर होत चालली, वयस्कर.
हा वयस्कर नाही, पण असे कोणाच्या हातात आपले टमाटे द्यायचे नाही राहत.
हा. नाही बाई, मग मी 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 बाटली देणार नाही.
हा.
बाटली असं पॉवरफुल औषध देतो.
केवढीची बाटली मला सांगा तर जरशा.
किंमतच होणार नाही.
म्हणजे
हा, किंमतच होणार त्या बाटलीची.
किंमत वाढणार नाही, पण अहो तुम्ही घ्यायला गेले तर काहीतरी भाव तर सांगितलं असेल ना त्यांनी मग.
हम्म. नाही नाही, ती जलमताना माझ्या हातात आली.
मग जलांतच तुमच्या हातात आले आता का बाय, काय कोणात बोल राहील तुम्ही?
हम्म. बघ,
म्हणजे
मी झालं त्या ती बाटली माझ्या संगत
ते काय मागच्या जन्मात बी शेतीच करीत होते काय?
नाही. काय शेती नाही.
मग
मग तुला तेच ओळखून आली बाटली.
नाही तुम्ही म्हणले आता तुम्ही घरी नेलं, तुम्ही म्हणे दाखवतो दाखवतो, आणि ते तुम्ही दाखवले ना एवढी मोठी लांबलचक बाटली होती ती. आणि मग तिच्या लांबल्यापासून कशी काय तुमच्या संग आहे?
पण ती ना कपड्याच्या आत होती, तुला कपडे काढून दाखवली नाही ती.
म्हणजे ती बाटली सोडून आज दुसरी बाटली आहे का?
गुणकारी बाटली, गुणकारी बाटली.
गुणकारी बाटली?
हम्म.
आता का बाई गुणकारी म्हणजे तिला जोडी ती बी घ्यावं लागते का?
काहीच नाही, एकच वापरायची.
मग आता गुणकारी वापरायची का तुम्ही मला ती दाखवली ती वापरायची डवळी?
नाही नाही, तिला काय करते ते वरच्या वर औषध आहे.
मग
खरी खरी मु- मुरबी बाटली घ्यायची, मुरबी.
हा का?
हम्म. तुला पाच एक बाटली.
हम्म. हा पाहिजे, दाखवा ना शिरपतराव.
इड नको, साईडला जावं लागेल.
मग साईडला आता त्याच्यात काय बाई साईडला जायचं?
हम्म. थोडं साईडला जावं लागेल. मग ती ती तुला बाटली दाखवतो मी. अबे एवढी लांब आहे, एवढी जाड आहे.
तो मुर्दा बशिला तवाला. हा मला म्हणजे तुम्ही काही म्हणून राहिले भाऊजी, तुम्हाला काही लाज आहे का?
हम्म?
हा मग टमाटे काय म्हणत्या, टमाटे पाहिजे ना आता बाटली काय देत्या मला?
तर काय लागेल?
ती बाटली नको ना, टमाटे घेऊ नको. याच्यानंतर मा वावरात पाय ठेवायचं नाही
दे ना तांबूड, दे ना.
बाई.
दे ना तांबूड, असं नको येड्यावानी करू.
तुम्ही तर लईच सिरियस घेतलं शिरपतराव.
हम्म? हम्म? हम्म.
मला तर आता लाजवल्यासारखं होऊ राहिलं. तुम्हाला एक सांगू का, जसं माझा नवरा गेला ना तेव्हापासून माझी लई इच्छा होती.
बाटली येऊन बा हम्म. हम्म. तुला बाटलीच भेटली. जशी माझी बायको गेली ना, माझ्या हातात तांबूटच आलं नाही.
मी आधी चिडले तर होते तुमच्यावर, पण तुम्ही हात लावल्यावर सगळं माझा पावर वाया जाऊ राहिला.
सगळं साईडला झालं. चला आता मला जमले का तू काय.
हम्म.